नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागं बघतच असेल बघा, काल पाणी इथला पाणी आला शेतकरी मित्रांनो की पाच पाच वाजता संध्याकाळी खूप पबाय झाकून आला, काय किट्ट अंधार पडलेला, असं वाटे का ढगफुटीसारखा पाणी येते. आणि आलाच शेतकरी मित्रांनो ढगफुटीसारखा पाणी, बारा वाजेतले पाणी आला रात्री. विहीर पानावं कशी भरली, फुल भरली हिर. हे बघा विहीर, हे बघा विहीर बघा, इथली विहीर भरली आहे. सव्वीसचा गाला आहे आणि पस्तीस फूट हिर खोल आहे शेतकरी मित्रांनो, पस्तीस छत्तीस फूट हिर खोल येते आपली. बघा पूर्ण शेतातलं पाणी आलं आणि पाणी किती आला असन बघा. आणि हिर भरल्यानंतरही पाणी इकून जायला रस्ता आहे, इकूनही पाणी गेलं. तुमच्या इकडं आला का शेतकरी मित्रांनो पाणी इथला? आता पाणी नव्हता पाहिजे, आता या अवस्थेत पाणी नकोच शेतकरी मित्रांनो. शंख भरण अवस्था आहे, कॉटनलाही बोंड पकडते, जमीन आवरलेली पाहिजे. तुमच्या इकडे आला का इथला पाणी? नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो, आणि आपला नेक्स्ट व्हिडिओ नक्की येणार आहे. धन्यवाद.